नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा आपला हा तिसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण जो काही फेब्रुवारी 2019चा GR आहे पवित्र पोर्टल बाबतीत, त्या GRमधला एक एक मुद्दा आपण समजून घेत आहोत किंवा आपण असं म्हणून त्या मुद्द्यावर आपण चर्चा करीत आहोत. कारण चर्चा याच्यासाठी आपल्याला करायची आहे की तुम्हाला माहीत आहे शिक्षक भरती आता महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली आहे आणि हे शिक्षक भरती महत्त्वाच्या टप्प्यावर आल्यामुळे त्यावर सखोल चर्चा करणं आवश्यक आहे किंवा त्याविषयीचं सखोल ज्ञान आपल्याला असणं फार गरजेचं आहे. कारण कसं आहे माहीत आहे का की जेव्हा आपण यामध्ये आता या शिक्षक भरतीच्या प्रोसेसमध्ये आपण सहभागी आहोत आणि सहभागी असल्यामुळे या शिक्षक भरतीचं पॉईंट टू पॉईंट नॉलेज आपल्याला असणं फार आवश्यक आहे. कारण थोडीशी जरी का चूक याच्यामध्ये झाली तर आपण असं म्हणू की त्या पदापासून आपल्याला वंचित ठेवण्याचा काही असं म्हणू आपण संस्थाचालक घाट घालू शकतात. तर त्यासाठी आपण थोडंसं अलर्ट जर असलं आणि आपल्याला त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती जर असली तर आपल्याला या प्रोसेसमधून कोणीही बाद ठरवू शकत नाही. कारण आपली छोटीशी चूकसुद्धा आपल्याला फार मोठी इथं महागात पडू शकते, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून याच्यामधले या GRमधले, कारण त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे शिक्षण आयुक्तांनी की प्रत्येक शिक्षक उमेदवारांनी शिक्षक भरतीबाबतचे जे काही GR आहेत ते GR त्यांनी वाचले पाहिजे, त्या GRचं रीडिंग त्यांनी करायला पाहिजे आणि त्या GRमधला प्रत्येक मुद्दा हा समजून घेतला पाहिजे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी असं तुम्हाला सांगितलं होतं की खाजगी शैक्षणिक संस्था चालकांना निवड सूची शिक्षण आयुक्त उपलब्ध करून देतात त्यांच्या प्रोफाईलला आणि त्यानुसार ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतात ईमेलद्वारे, फोनद्वारे म्हणा, आणि तुम्हाला तिथं मुलाखतीसाठी जावं लागते किंवा त्यांनी कॉन्टॅक्ट नाही केला तर तुम्हाला स्वस्थ बसून चालत नाही, तुम्हाला त्यांची भेट घ्यावं लागते किंवा त्यांचे तिथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेले असतात संस्थाचालकांचे टॅबवर, म्हणजे पवित्र पोर्टलमध्ये लेफ्ट साईडला एक टॅब ते देणार आहेत, तिथं संस्थाचालकांची यादी असते आणि त्याच्यासमोर त्या संस्थाचालकांचे जे अध्यक्ष सचिव आहेत त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा दिलेले असतात. त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांना तुम्ही सांगू शकता की तुमच्या संस्थेसाठी निवड सूचीमध्ये म्हणजे निवड सूचीमध्ये माझं नाव आलेलं आहे आणि तुम्ही जे मला तुमच्या तिथे मुलाखतीसाठी यायचं आहे तर मी कोणत्या तारखेला आणि कोणत्या वेळेवर येऊ, अशी आपण त्यांना विनंतीसुद्धा करू शकतो किंवा ईमेलद्वारे त्यांना विनंती अर्जसुद्धा आपण पाठवू शकतो किंवा टेक्स्ट मेसेजसुद्धा आपण पाठवू शकतो आणि त्याची प्रिंटआउट आपण काढून ठेवायला पाहिजे. म्हणजे तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधला हा एक पुरावा तुमच्या तुमच्या जवळ राहणार आहे. हे एक इथं महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की समजा 30 पैकी गुणांनी आपण जर हायेस्ट असू, हायेस्ट असल्यानंतर आपल्याला त्यांनी नियुक्तीपत्र दिलेलं आहे खाजगी संस्था चालकांनी, आणि नियुक्तीपत्रानंतर आपल्याला रुजू व्हायचं आहे आणि रुजू होण्यापूर्वी कोणकोणती कार्यवाही केल्या जाते ते आता आपल्याला इथं समजून घ्यायचं आहे. म्हणजे कुठलेही जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना नियुक्तीपत्र दिल्यानंतर त्यांना रुजू व्हावंच लागते आणि रुजू होण्याचा जो काही कालावधी असतो त्यांचा, तो मित्र हो 7 दिवसाचा रुजू होण्याचा कालावधी असतो आणि या 7 दिवसाच्या आत तुम्हाला रुजू व्हायचं असते. आणि रुजू होण्यापूर्वी मग आता कोणती कार्यवाही केल्या जाते ते सुद्धा प्रत्येक शिक्षक उमेदवाराला माहीत असणं आवश्यक आहे, म्हणून आपण त्यावर आज चर्चा करत आहे. बघा, 5.10 असा या GR मध्ये दिलेला आहे, हा सुद्धा प्रत्येक शिक्षक उमेदवारांना माहीत असणं आवश्यक आहे. 5.10 ची आपण आज चर्चा करणार आहे. आपण एकेका मुद्द्यावर, पूर्ण मुद्द्यावर चर्चा करणार आहे आणि तुम्ही हे व्हिडिओ एक वेळा दोन वेळा बघा आणि निश्चितच मला आशा आहे की तुमचं याच्यामध्ये समाधान होईल. तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर त्याला लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन्स आपल्याला मिळणार आहे. बघा, संबंधित शैक्षणिक संस्था यांनी या प्रक्रियेद्वारे संबंधित उमेदवारास नियुक्तीपत्र दिल्यानंतर, बघा आता ही जी आहे नियुक्तीपत्र दिल्यानंतर, आता तुमची परिस्थिती अशी होईल की आज अजून आमचं निवड सूचीमध्ये नावच नाही आलं, मग आम्हाला नियुक्तीपत्र भेटेल की नाही भेटेल, आणि आताच तुम्ही आम्हाला, मित्र आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, कारण आपण या स्पर्धेमध्ये आहोत आणि जेव्हा स्पर्धेमध्ये एखादा उमेदवार असतो तेव्हा त्याला त्या स्पर्धेची पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. तेवढ्यासाठीच आपण हे व्हिडिओ बनवतो, हे आपण लक्षात घ्या. तर आपण काही एका वैयक्तिक पर्टिक्युलर एका उमेदवारासाठी हे व्हिडिओ बनवत नाही, जे काही सर्व उमेदवार या कॉम्पिटिशन्समध्ये आहेत, या स्पर्धेमध्ये आहेत, त्यांच्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवतो आहे, हे लक्षात घ्या. तर यांनी असं म्हटलं आहे, संबंधित शैक्षणिक संस्था यांनी या प्रक्रियेद्वारे संबंधित उमेदवारास नियुक्तीपत्र दिल्यानंतर शिक्षण सेवकपदी रुजू होण्यापूर्वी, म्हणजे रुजू होण्यापूर्वीची कार्यवाही आपल्याला बघायची आहे. मग रुजू होण्यापूर्वी कोणती कार्यवाही हे करतात ते आता आपल्याला बघायचं आहे. संबंधित शैक्षणिक संस्था यांनी या प्रक्रियेद्वारे संबंधित उमेदवारास नियुक्तीपत्र दिल्यानंतर शिक्षण सेवकपदी रुजू होण्यापूर्वी आवश्यक सर्व मूळ कागदपत्राची शालांत उच्च माध्यमिक अभ्यासक्रमाची गुणपत्रिका व प्रमाणपत्र मान्यताप्राप्त विद्यापीठाची शैक्षणिक व व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ततेची पदवी ऑब्लिक पदविका, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांकरता क्रिमिलियर प्रमाणपत्र, शिक्षक पात्रता परीक्षा इयत्ता पहिली ते आठवी करिता असं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे हे डॉक्युमेंट त्यांना व्हेरीफाय करायचे आहेत तुमचे. कुठले कुठले डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितलं तर शालांत ऑब्लिक उच्च माध्यमिक अभ्यासक्रमाची गुणपत्रिका व प्रमाणपत्र हे सुद्धा तुमच्याकडे व्यवस्थित असायला पाहिजे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, शैक्षणिक पात्रतेमध्ये तुमची पदवी किंवा पदव्युत्तर, व्यावसायिक पात्रतेमध्ये तुमचं DTEd किंवा B.Ed याची ही व्यावसायिक पात्रता येते. अभ्यासक्रम पूर्ततेची पदवी, पदविका, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी म्हणतो आपण त्याला, ती सुद्धा आपल्याकडे पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांकरता क्रिमिलेयर पाहिजे प्रमाणपत्र, शिक्षक पात्रता परीक्षा इयत्ता 1 ते 8वी करता, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेमध्ये मिळालेले गुण तसेच समांतर आरक्षण, महिला, दिव्यांग, खेळाडू इत्यादी त्या त्या प्रवर्गातील आवश्यक असलेले इतर सर्व कागदपत्राची तपासणी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचे नियुक्त प्राधिकारी 3 कार्यालयीन दिवसात करतील. खाजगी शैक्षणिक संस्था निवड सूचीतील उमेदवाराच्या मुलाखती दरम्यान वरील सर्व कागदपत्राची तपासणी करतील. बघा, या कागदपत्राची जी तपासणी आहे हे खाजगी शैक्षणिक संस्था मुलाखतीच्या दरम्यानच करतात. जेव्हा तुम्ही मुलाखतीला जासाल तेव्हा ते तुमचं फाईल मागतात. फाईल मागितल्यानंतर तो त्याच्यामधलं प्रत्येक एक एक डॉक्युमेंट तुम्ही जे सेल्फ सर्टिफिकेशन्स केलं त्याच्यासोबत जुळते की नाही ते पाहतात आणि ते पाहिल्यानंतर म्हणजे तुम्हाला 3 दिवसात, 3 कार्यालयीन दिवसात म्हणजे ते त्यांना करायचं आहे. 3 दिवस त्याच्यासाठी हे असते. बघा, त्या त्या प्रवर्गातील आवश्यक असलेले इतर सर्व कागदपत्राची तपासणी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचे नियुक्त प्राधिकारी 3 कार्यालयीन दिवसात करतील. म्हणजे त्या नियुक्त प्राधिकाऱ्याला 3 कार्यालयीन दिवसात करायचं आहे आणि जे काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्यांना मुलाखतीच्या दरम्यानच, म्हणजे जेव्हा तुमची मुलाखतीला तुम्ही जासाल तेव्हा तुमचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जायला पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाही तर मग आज माझी फक्त मुलाखत आहे, आज काही माझे कागदपत्र तपासले जाणार नाहीत, असं होत नाही मित्र हो. तुमचे कागदपत्र हे खाजगी शैक्षणिक संस्थाचालक मुलाखतीच्या दरम्यान तपासतात आणि जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचे अधिकारी आहेत, जे नेमून दिलेली ज्यांची जी त्रिसदस्यीय समिती आहे, ते 3 दिवसात तुमचे डॉक्युमेंट तपासणार आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट्स आपले व्हॅलिड असायला पाहिजेत. हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्र. तर आज आपण बघितलं आहे की खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये रुजू होण्यापूर्वी कोणकोणते आपले प्रमाणपत्र तपासल्या जातात त्याच्याविषयीची आपण माहिती घेतलेली आहे. म्हणजे तुमची निवड झाली, निवड झाल्यानंतर रुजू होण्यापूर्वी, रुजू म्हणजे रुजू रिपोर्ट लिहून आपल्याला द्यावा लागतो आणि रुजू रिपोर्ट देण्याच्या अगोदर हे सर्व तुमचे डॉक्युमेंट्स तपासल्या जातात, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण काय, ही सर्वच्या सर्व म्हणजे हा जो मुद्दा क्रमांक 5.10 आहे हा या GR मधला शिक्षक उमेदवारांसाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्र हो, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर ठीक आहे, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये 5.10 या मुद्द्यावर चर्चा केलेली आहे. आपला व्हिडिओचा विषय होता रुजू होण्यापूर्वी खाजगी शैक्षणिक संस्था चालकांची भूमिका काय असते ते आपण समजून घेतलेली आहे. तर मी आता आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.